नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांसाठी हा रिपोर्ट आहे. छत्रपती संभाजीनगर. शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील सातशे एक्क्याऐंशी मिनी अंगणवाड्याचे मोठ्या अंगणवाड्यामध्ये श्रेणीवर्धन म्हणजे दर्जावाढ झाले खरे, पण त्यातील कार्यरत सेविकांना सेवा ज्येष्ठतेनुसार अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती तसेच श्रेणीवर्धन झालेल्या अंगणवाड्यामध्ये मदतनीसांची पदभरती प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकली. त्यामुळे एकाच वेळी थोडी खुशी थोडा गम अशी परिस्थिती सेविकांची झाली आहे. राज्यातील जवळपास तेरा हजाराहून अधिक मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन करून त्यांना मोठ्या अंगणवाड्याचा दर्जा देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदच्या महिला व बालकल्याण विभागाने जिल्ह्यातील सातशे एक्क्याऐंशी मिनी अंगणवाड्याचे प्रस्ताव एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाकडे सादर केला होता. त्यास या विभागाने हिरवा कंदील दाखवला. दुसरीकडे मिनी अंगणवाड्यामध्ये कार्यरत अनेक सेविकांच्या खात्यामध्ये मोठ्या अंगणवाड्याच्या सेविकाप्रमाणे मानधनही जमा झाले. मात्र मिनी अंगणवाड्यामध्ये कार्यरत सातशे अठ्ठ्याहत्तर सेविकांचा सेवा ज्येष्ठता, शैक्षणिक अर्हतेनुसार अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती देण्याची प्रक्रिया एकात्मिक बालविकास विभागाने तुर्तास थांबवली आहे. दोन अंगणवाड्यामध्ये फरक काय? दोन्ही अंगणवाड्यामध्ये बालके, स्तनदा माता, गरोदर मातांना पोषण आहार, त्यांचे लसीकरण, कुपोषण निर्मूलनाची कामे केली जातात. आठशेपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या गावात मोठ्या अंगणवाड्या तर वाड्या वस्ती तांड्यावर जिथे कमीत कमी दोनशे लोकसंख्या आहे तिथे मिनी अंगणवाड्या कार्यरत असतात. मोठ्या अंगणवाड्यात सेविका व मदतनीस अशी दोन पदे कार्यरत असतात, तर मिनी अंगणवाड्यामध्ये फक्त सेविका कार्यरत असते. सातशे एक्क्याऐंशी मदतनीसांची पदे भरावी लागणार. जिल्ह्यात दोन हजार सहाशे बेचाळीस मोठ्या अंगणवाड्यामध्ये दोन हजार चारशे बावन्न सेविका तर सातशे एक्क्याऐंशी मिनी अंगणवाड्यामध्ये सातशे अठ्ठ्याहत्तर सेविका कार्यरत होत्या. दरम्यान सर्व मिनी अंगणवाड्यांना मोठ्या अंगणवाड्याचा दर्जा दे मिळाल्यामुळे तेथे तेवढ्याच मदतनीसांची पदे भरावी लागणार आहे. अंगणवाडी सेविकाकडे बालकाचे वजन, उंचीच्या नोंदी घेणे, त्याचे सॅम मॅम श्रेणी निश्चित करणे, बालकांना पूर्व प्राथमिक शालेय शिक्षण देणे, पोषण आहाराचा दर्जाची तपासणी, किशोरवयीन मुली, स्तनदा माता, गरोदर माता यांना आहारासंबंधी मार्गदर्शन करणे, पोषण ट्रॅकवर नोंदी घेण्याचे काम असतात. मदतनीसांची कार्यप्रणाली. मदतनीसांना अंगणवाडीची साफसफाई करणे, घरी जाऊन बालकांना अंगणवाडीत आणणे, त्यांना आहार वाटप करणे, आहार शिजवणे, अंगणवाडी सेविकांना दैनंदिन कामात मदत करणे ही कामे करावी लागतात. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.